श्री क्षेत्र संस्थान मच्छिंद्रनाथगड निमगाव मायंबा येथील पायी दिंडी सोहळा आज पंढरपूरच्या दिशेने रवाना झाला आहे. सदर सोहळा आज शुक्रवार दिनांक 5 जुलै रोजी दुपारी 12 वाजता हा पंढरपूरच्या दिशेने रवाना झाला आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये हरिभक्तपरायण जनार्दन महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली श्री क्षेत्र संस्थान मच्छिंद्रनाथगड निमगाव मायंबा येथील पायी दिंडी व पालखी सोहळा हा आज पंढरपूरच्या दिशेने रवाना झाला आहे. यावेळी पंचक्रोशीतील भाविक भक्तांची, महिला पुरुषांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी ही दिंडी सोहळा आज रवाना झाला आहे. पंढरपूर या ठिकाणी आषाढी एकादशीनिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी हा दिंडी सोहळा रवाना होतो. अशा प्रकारे मोठ्या संख्येने परिसरातील भाविक भक्तांची उपस्थिती होती.